नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. मालेगाव येथील डोंगराळे या गावी 4 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराचा जाहीर निषेध सर्वशाखीय सुवर्णकार सामाजिक संस्थाच्या वतीने करण्यात आला. याबाबत वणी येथील सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने वणीचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. झालेल्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले असून ठिकठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे.
नाही, अरे नाही, आणि मेन काम काय आहे? निवेदन देणं.
ठीक.
इकडून या, समोर या ना, समोरून उलट चालले.
डोंगराळे या गावातील ज्या 4 वर्षीय मुलीवर विजय संजय खरनार या व्यक्तीने ज्या 4 वर्षाच्या मुलीवर क्रूर अत्याचार केलं, तिला हत्या करून म्हणजे तिचा बळछळ केला आणि बळछळ करून तिच्यावर दगडाने ठेचून तिला ठार केलं. अशा क्रूर कृत्य करणाऱ्या व्यक्तीला आम्ही समाज बांधव आज एसडीओ साहेबांना कलेक्टर द्वारे आणि मुख्यमंत्र्याद्वारे आम्ही हे निषेध म्हणून निषेध आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. तसंच पोलीस स्टेशनला पण आम्ही आता देणार आहोत. अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं आमचं आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी याकरिता आम्ही सर्व समाज बांधव इथं एकत्रित येऊन एसडीओ साहेबांना निवेदन दिलं. त्या मुलीचा काही म्हणजे काही म्हणजे तिचा हे नव्हता, त्रास नव्हता, काही नव्हतं, पण त्या वडिलांसोबत एक महिन्याच्या अगोदर भांडण काय झालं आणि भांडणाचं स्वरूप एवढं व्याघ्र केलं की त्या मुलीवर त्या अत्याचार करून तिला ठेचून ठार ठार केलं. हा कोणता न्याय आहे? हा कोणता समाजाचा आमचा म्हणजे हे आहे? म्हणून आम्ही मागणी केलेली आहे की त्या व्यक्तीला ज्या कठोरात कठोर शिक्षा व्हावी याकरिता आम्ही हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
झालेली ती घटना आहे छोट्या मुलीची. ह्या एवढ्या छोट्या मुलीला जर असं होत असेल, हां, बाकी म्हणजे आपण त्याला मोकळं जर सोडलं, आपण त्याला कोण्या गोष्टीची शिक्षा नाही दिली आपण कोण्या गोष्टीची, तर त्याला असेच घडत राहील, असंच हे होत राहील, तर त्याच्याबद्दल लोकांना असं म्हणजे धास्ती राहणार नाही. म्हणून त्या निमित्ताने सगळ्यांना त्याला फाशीची फाशी शिक्षा देण्यात यावी ही आमच्या सगळ्या महिलांकडून, पुरुषांकडून ही विनंती आहे. निषेध असो, निषेध असो.
त्या व्यक्तीचा निषेध असो.
तालुक्यातील डोंगराळे इथे 4 वर्षाच्या चिमुकलीवर एका 20-22 वर्षाच्या मुलाने जो अत्याचार केला, की तिचं लैंगिक शोषण करून तिची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. त्या हत्येचा निषेध करण्याकरिता आम्ही वणी सुवर्णकार समाज व सराफ असोसिएशन आणि इतर संघटनेतर्फे ह्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो. ह्या गोष्टीचे आम्ही माननीय मुख्यमंत्री व माननीय गृहमंत्री यांना
मालेगाव इथे झालेलं प्रकरण हे आधीही झालेलं आहे, असं मोठ्या मुलींसोबतही घडलेलं आहे. आणि हे जे आता 4 वर्षाच्या मुलीला अत्याचार ज्यांनी केलेला आहे, तर मुली कोणत्या वयात सेफ आहे हे सांगा. म्हणजे आज वय नाही पाहता माणसं आज कोणावरही अत्याचार करत सुटले आहे. हे अत्याचार असेच थांबले पाहिजे आणि असं लोकांना धाक मनात बसला पाहिजे की याच्यापुढे आम्हाला अशी शिक्षा होईल, म्हणून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी आणि त्यांना फाशीपेक्षा जास्त काही असा दंड द्यायला पाहिजे की ज्याच्यामुळे सगळ्यांना धाक बसेल की असं काही केल्याने असा आम्हाला त्रास होईल. याच्यामुळे मी सगळ्यांना अशी विनंती करते की त्याला सर्वात जास्त शिक्षा द्यावी आणि त्या मुलीला न्याय द्यावा आणि तिच्या घरच्यांना पण न्याय मिळावा.